बरेच लोक दारू पितात, परंतु बहुतांश लोकांना दारू पिण्याची नेमकी शास्त्रीय पद्धत कशी हे माहीतच नसतं. आता 31 डिसेंबर आलाय, नवीन वर्षाच्या स्वागताला बरेच जण दारू पितात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दारू पिण्याची योग्य शास्त्रीय पद्धत कुठली. नीट लक्ष देऊन ऐका. याच्यामध्ये नेमकं काय करायचंय, खास करून तुम्हाला हे रात्रीच्या वेळेला करायचंय, म्हणजे 12 वाजता आपलं नवीन वर्षाचं सेलिब्रेशन सुरू होतं, तर 11, 11:30ला ही प्रोसेस करायला तुम्ही सुरुवात करायची आहे. एक काचेचा पांढरा ट्रान्सपरंट ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक वॉटरप्रूफ असं स्टिकर चिटकवायचंय. त्या स्टिकरवरती मोठ्या अक्षरामध्ये लिहायचंय दारू, आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक 2 कप चांगलं उकळून थंड केलेलं गट्ट असं थोडीशी चवीनुसार साखर टाकलेलं म्हशीचं किंवा गाईचं दूध टाकायचं. हे तुम्ही सिप सिप घ्यायचं आहे आणि नवीन वर्षाचं स्वागत शुद्धीत राहून करायचंय. कारण जर तुम्ही नवीन वर्षाचं स्वागत दारू पिऊन करत असाल तर तुमचं पूर्ण आयुष्य दारू पिण्यातच जाईल आणि तुमच्या आयुष्याची राख रांगोळी होईल. लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. जास्तीत जास्त दारुड्या मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.